म्हणून सांगते की जितू हा असा माणूस आहे ज्याच्याबरोबर मी पुण्यामध्ये मी अभिनेत्री म्हणून काही काम केलं नव्हतं. जेव्हा त्याच्या सगळ्या म्युझिक व्हिडिओजमध्ये मी काम करायचे, त्याने डिरेक्ट केलेली पहिली फिल्म ही माझी सुद्धा फिल्म आहे पहिली, जी काही कारणास्तव रिलीज होऊ शकली नाही.
येस.
बट हो, ती झाली होती release.
नाही, रिलीज झाली होती. हो, विसरली.
Oh sorry, I am not aware of it.
Release झाली होती, फक्त पश्चिम महाराष्ट्रात झाली होती आणि खूप चांगला रिस्पॉन्स आला होता.
Very good, very good, so cool, so cool.
okay. <laughs> तर येस, खूप अभिमान वाटतो तुझा, खूप बरं वाटतं.
So म्हणून ते एक असोसिएशन.
त्याचं कारण असं आहे की मी पहिल्यापासून तुला म्हणतो, जेव्हा आपण एकत्र काम करतो तेव्हापासून म्हणतो की ही मुलगी अभिनयामध्ये म्हणजे तिच्यासमोर कोणी जाऊ शकत नाही, हे तितकंच खरं आहे. आणि आज हे संपूर्ण इंडस्ट्रीनी मानलंय, हे सगळ्या फिल्म इंडस्ट्रीनी मानलं की स्मिता म्हणजे तिच्यासमोर बोलायचं नाही. आता प्रत्येकाच्या तोंडून हेच ऐकायला येतं की what an actress, what an actress. तर आज हा योग आलाय. खरं तर आम्ही फिल्मच्याबद्दल बोलण्यासाठी इकडे जमलोय, पण आमच्या आठवणी सुरू झाल्या. कारण शेवटी she is one of my best friend ever ever, because आम्ही इतक्या वर्षानंतर आज भेटतोय आणि इतक्या वर्षानंतर भेटल्यानंतर सुद्धा असं वाटतंय की यार आम्ही रोज भेटतोय. <laughs> ओके, स्मिताचा आता एक नवीन सिनेमा रिलीज होत आहे, ज्या सिनेमाचं नाव आहे बाबू. आणि बाबूमध्ये स्मिताचा एक विशेष रोल आहे आणि त्या रोलबद्दल आपण बोलणार आहे. स्मिता, तुझा काय रोल आहे या फिल्ममध्ये आणि काय आहे बाबू?
सो बाबू फिल्म ही ॲक्च्युली सर्वसामान्य माणसाच्या आतमध्ये जो जडलेला सगळ्यात हिरो असतो त्या हिरोची गोष्ट आहे. आणि चारुशीला तांडेल हा त्या हिरोइझमला छेद देणारी <laughs> बाई आहे.
अच्छा. <laughs>
सो बेसिकली ती रेती माफियामध्ये खूप वर्ष तिचा वचक आहे, खूप वर्ष रेतीची सगळी टेंडर्स वगैरे तिला जातात.
अच्छा.
म्हणजे कुणाची टेंडर भरण्याची हिंमत सुद्धा होत नाही जेव्हा when she is on the floor, अशा पद्धतीची, जे मला आवडतंच म्हणजे.
हां. <laughs> म्हणजे थोडक्यात ही बाई बनणार आहे, ही लेडी डॉन आहे असं म्हणायला काय हरकत नाहीये.
आज प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाले चारुशीला का नाव आहे डॉनला, तर मी म्हटलं काय असायला हवं होतं, स्मिता असायला हवं होतं.
चारू स्मिता, ऑफकोर्स स्मिता असायला पाहिजे होतं. चारुशीला तांडेल नाव आहे, पण मी हिचं नामकरण करतो, ही चारुशीला भांडेल पाहिजे होतं खरं तर, तांडेल उगत झालंय. <laughs> आणि स्मिताच्या बाबतीत काही नाहीये, ही जिथे मुद्दा येईल ना, जिथे मुद्दा असेल आणि तो मुद्दा हिला जर माहीत असेल तर ती माणसाला सोडत नाही, त्याची लागली म्हणजे <laughs> असं म्हणायला हरकत नाही. तेच तू सिनेमात केलेच बहुतेक.
When I am confirm on, म्हणजे मी नॉर्मली कन्फर्म स्टेटमेंटवर येत नाही, पण जेव्हा मी कुठल्या तरी मुद्द्याला कन्फर्म आहे आणि जर मग इकडे तिकडे कोणीतरी हॉचपॉच करत असेल तर I will make sure that you have to come on a point.
Yes.
But at हे सगळ्यांनी असायला पाहिजे, हे सगळ्यांच्याच बाबतीत असायला पाहिजे, सगळ्या बायकांच्या बाबतीत असायला पाहिजे.
येस.
पण The best part is जो चारुशीला तांडेलचा जो आहे तो म्हणजे आगरी बायका आर व्हेरी स्ट्रॉंग पर्सनॅलिटीज. त्या स्ट्रॉंग पर्सनॅलिटी मुळातच असतात, मॅनली असतात, कारण की त्या तशा पद्धतीचं काम करतात, तशा पद्धतीचं वजन उचलतात, त्या मासे कापतात, त्या बरंच काही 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 करत असतात. सो त्यांच्यामध्ये तो मॅनली अप्रोच आणि अग्रेशन ते नॉर्मली त्यांच्यामध्ये असतं. त्यामुळे ते स्वभावधर्मानुसार, त्या सगळ्या बॅकग्राऊंडनुसार चारुशीलामध्ये येणारच होतं. पण त्याच्यापेक्षा जाऊन म्हणजे तिच्या आयुष्यात असं काहीतरी घडलेलं आहे ज्याने तिचं बाईपण हललेलं आहे.
Okay.
And that is what the very important trigger point is. So तो मला असं.
फिल्म एकदम वेगळ्या जॉनरची वाटते. आगरी कोळी भाषेवरची फिल्म आहे, काहीतरी वेगळा जॉनर आहे. कारण पोस्टर्स बघताना, प्रोमोज बघताना, व्ह्यूज बघताना सगळं असं वाटतं की काहीतरी वेगळं आहे. तर याच्यामध्ये काय वेगळं पण आहे आणि हा सिनेमा आम्ही का पाहायला जायचा?
सो बेसिकली ज्यांनी तो 90sचा एरा बघितला असेल, जर खरंच तो 90 सालातला सांसों की जरूरत है वगैरे असा तो सगळा, हा तो सगळा जर एरा बघितलेला असेल तर त्यांना एक वेगळ्या पद्धतीचं नॉस्टॅल्जिक फील आहे.
ओके. कुमार सानू. <laughs>
दुसरी गोष्ट आहे की ही फिल्म एक पूर्ण आपल्या आयुष्यामध्ये ड्रामा असतो, आपल्या आयुष्यामध्ये रोमॅन्स असतं, आपल्या आयुष्यामध्ये रिव्हेंज पण असतो, आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच इमोशन्स असतात, बरंच काय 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 आपल्या आयुष्यामध्ये असतं. आपण जाऊन मॅनली कोणाशी फायटिंग करत नाही, पण डोक्याने आपण किती लोकांच्या मेंदूचा भुगा करतो हे आपल्याला माहीत नसतं.
येस. <laughs>
So the point is that त्यामुळे एका सर्वसामान्य माणसाची त्या सगळ्या जॉनरला रिलेटेबिलिटी आहे. ही मी सांगते जितू, दिस is a ही अत्यंत कमर्शियल फिल्म आहे. याच्यामध्ये सगळा जो कमर्शियल फिल्मला मसाला अपेक्षित असतो तो सगळा याच्यामध्ये आहे. पण मी चारुशीला पात्र परफॉर्म करत असताना किंवा सगळी कॅरेक्टरायझेशन जी आहेत त्यांना त्यांचे त्यांचे ते तसं का वागतात याचा एक बेस आहे. त्यामुळे तो एक फार इंटरेस्टिंग फॅक्टर आहे जो सिनेमाला कॉम्प्लिमेंट करतो.
नक्कीच काहीतरी वेगळं आहे या सिनेमामध्ये पाहण्यासाठी. आणि स्मिताला आपण पाहणार आहोत चारुशीला भांडेल, तांडेल, <laughs> भांडेलच तुम्ही म्हणणार नंतर, कारण एक अप्रतिम रोलमध्ये
बट मी पूर्ण सिनेमामध्ये अजिबातच भांडलेली नाहीये, मी शांत आहे पूर्ण सिनेमामध्ये.
अच्छा, म्हणजे एकदम शांत भाई.
तुला मी सांगू का, The point is that की जेवढं तुम्ही बोलता आणि जेवढं तुम्ही एक्सप्रेस होता तितकं तुमचं वजन कमी राहतं. Silence is a very powerful treatment. म्हणजे सायलेन्स हे सगळ्या पद्धतीचं सगळ्यात मोठं विष आहे.
येस.
So you have to just keep it in your mind.
Okay, he सिनेमात जरी काय बोललेली नाही असेल तरी ओरिजिनल आयुष्यात खूप बोलते बरं काही, कारण जर बोलली ना तर अशी बोलते की समोरचा गप्प होतो, समोरचा सायलेन्स होतो, असं म्हणायला काही हरकत नाहीये.
<laughs> अरे यार,
<laughs> तर एनिवे स्मिता, अशी अपेक्षा करूया की तुझा हा सिनेमा पुन्हा इतर सिनेमासारखेच हाही सुपरहिट हो आणि हाही सगळ्या लोकांना आवडो. याच नोटवर आपण या ठिकाणी थांबूया. And Smita, thank you very much for you beautiful this interview.
thank you Jitu. Yes, thank you so much. आणि तुझ्या पोर्टलवरच्या सगळ्या ज्या फॉलोअर्स आणि सगळे जे लोक आहेत, प्रेक्षक आहेत, त्यांना विनंती करते की 2 ऑगस्टला बाबू हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये रिलीज होतोय. हा असा सिनेमा आहे जो येल्लो कलरची साडी, त्याच्यावर हिरव्या रंगाचे सँडल्स आणि वाटेल त्या रंगाची पर्स घेऊन तुम्ही जाऊन एन्जॉय करू शकता, पॉपकॉर्न खाऊ शकता, डान्स करू शकता, मस्ती करू शकता.
येस. ठीक आहे.
स्वतःच्या बॉयफ्रेंडला घेऊन जा, आजूबाजूच्या बॉयफ्रेंडला घेऊन जा, मैत्रिणींना घेऊन जा, धमाल करा, एन्जॉय करा, आईबाबांना घेऊन जा, त्यांनाही मजा करायला लावा.
अच्छा.
Just enjoy the film.
Okay, enjoy the film. त्या फिल्मचं नाव आहे Babu.
Babu. Babu नाही, बाबू शेठ.
<laughs> Bye bye, take care, bye bye.
<laughs> Bye, see.
Yeah, thank you, thank.